मौजे अकलूज तालुका माळशिरस येथील लक्ष्मण बंदपट्टे व ज्ञानेश्वर काळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध वेळोवेळी गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांनी त्यांच्या साथीदारांसह गंभीर गुन्हे केल्याबाबत पोलीस ठाणे अभिलेखावर नोंदी आहेत. या गुन्हेगारांची टोळी सक्रिय असून त्यांनी माळशिरस तालुक्यात संघटितरित्या गुन्हे करून समाजामध्ये दहशत पसरवलेली होती. या टोळीतील टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांनी मागील दहा वर्षामध्ये सातत्याने टोळी सदस्यांनी घातक शस्त्रांचा वापर करून खुनाचा प्रयत्न करणे, घातक हत्याराचा वापर करून जबर इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, मालमत्ता जबरीने घेण्याच्या उद्देशाने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, घातक हत्याराने सज्ज होऊन गैरकायदेशीर मंडळी जमवून दंगा करणे, शिवीगाळ दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे शरीराविषयक गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत पसरवलेली होती. गुन्हेगार टोळीतील सदस्यांविरुद्ध यापूर्वी विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्न प्रमाणे हद्दपारीसारखी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नव्हती. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी या टोळीने संयुक्तरित्या एकत्र येऊन खुनाचा प्रयत्न करण्याचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता. त्यावरून अकलूज पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. आरोपी हे संघटितरित्या एकत्र येऊन टोळीचे वर्चस्व राहावे व त्यातून टोळीस फायदा होण्याच्या उद्देशाने वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असल्यामुळे सदर गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलमाचे अंतर्भाव होण्याबाबतचा प्रस्ताव अकलूज पोलीस ठाणेकडून करण्यात आला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी व अवलोकन करून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कलमप्रमाणे मोक्का कायद्यान्वये कलमांचा अंतर्भाव होण्यासाठी परवानगी देण्याचे अधिकारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांना असल्याने श्री अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी शिफारसीसह प्रस्ताव सादर केला होता. सदर यांनी सदर गुन्हेगार टोळीतील आरोपितांविरुद्ध संघटितरित्या एकत्र येऊन केलेले गुन्हे, गुन्हेगारी पार्श्वभूमी, टोळीचे बेकायदेशीर कृत्य चालू ठेवणे, बेहिशोबी मालमत्ता बाळगणे, त्यांच्या बेकायदेशीर कृत्यांना अंकुश लावण्याच्या उद्देशाने या आरोपींना मोक्का कलम लावण्याबाबतची मंजुरी दिली आहे. तसेच या गुन्ह्याचा पुढील तपास श्री संतोष वाळके उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग अकलूज यांच्याकडे देण्यात आलाय. मोक्का लावण्यात आलेल्या आरोपींची नावे याप्रमाणे: लक्ष्मण बाबाजी बंदपट्टे राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज तालुका माळशिरस, बाजीराव हनुमंत सरगर राहणार खुडूस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, शंकर अशोक काळे राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज तालुका माळशिरस, ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक काळे, राजू ज्ञानेश्वर काळे, अर्जुन दत्ता चौगुले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत मदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे, किशोर राजेंद्र नवगन सर्व राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. सदरची कारवाई श्री सुनील फुलारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर, श्री अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक, श्री संतोष वाळके S D P O Akluj यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, अकलूज पोलीस ठाणे यांच्यासह अकलूज पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, पोलीस हवालदार अमोल बकाल, समीर पठाण, रियाज तांबोळी, हरीश भोसले यांनी केली आहे.